तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो नेहमीप्रमाणे. ओके, तुम्हाला थंबनेलला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झालेला आहे. जो व्हिडिओ टॉपिकला होत असतो तो भावना मी तुम्हाला थंबनेलवरती प्रोव्हाइड करत असतो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तुम्हाला सेम डिझाईन पूर्ण व्हिडिओमध्ये मी आज शिकवणार आहे. ओके, तर म्हणून आजचा व्हिडिओ जो असणार आहे तुम्हाला माहिती असेल, क्रिएटिव्ह लग्नपत्रिका डिझाईन केलेली आहे आपण फोटोशॉपमध्ये. फुल टू एडिटेबल PSD file असणार आहे भावनो, पूर्ण क्रिएटिव्ह आणि एकदम कडक लुक देणारी भावनो आपण जे काय PSD file create केलेली आहे तुमच्यासाठी भावनो, लक्षात ठेवा. ओके, सर्व एडिटेबल मी मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. पासवर्ड कुठे असू शकतो त्याचं काहीच लिमिट नाही आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला असतो, परत एकदा सांगतोय तरी पण भाऊ काय काय जण जे आवाज वगैरे जे म्यूट करून ठेवतात. ओके, त्या आवाज म्यूट केल्याच्यानंतर तुम्हाला काही समजणार नाही की मी काय बोलतोय व्हिडिओमध्ये. तुम्ही फक्त तुमचं मटेरियल घेण्यासाठी येता, त्यासाठी व्हिडिओ नाही बनवत म्हणून लक्षात ठेवा. ओके, कारण की तुम्हाला समजावं म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. प्लस त्याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते कशा रीतीने डाउनलोड करता येईल, त्याचं काय पासवर्ड आहे तो पण तुम्हाला मी सर्व बोलून सांगतोय. ओके, त्याची साईज असणार आहे बघू शकता, साईज काय असणार आहे ते बघू शकता. साईज आपण ठेवलेली आहे 11 इंचेस आणि हाईट ठेवलेली आहे 13. ओके, लक्षात ठेवा ही साईज असणार आहे भाऊन A4ची साईज असते, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये थोडं 1-2 इंचेस आपण वाढवलेले आहेत, म्हणजे इन्क्रीज केलेले आहेत. ओके, एवढं डीपमध्ये तुम्हाला कोण सांगत नाही, जे आपल्या चॅनलवरती भावनो क्रिएटिव्ह तुम्हाला बघायला भेटेल. ओके, तरी पण तुम्ही सपोर्ट करत नाही भावनो, व्हिडिओला व्ह्यूज पण येत नाही आहेत जेवढे यायला पाहिजे. ओके, आपले 11,000 मित्र परिवार आहेत, एक 1K पण व्हिडिओ पार नाही होत दिवसाला, म्हणजे 1Kचा व्ह्यूज टार्गेट होत नाही, लक्षात ठेवा. एवढी बिकट परिस्थिती आपल्या चॅनलवरती, लक्षात ठेवा. तरी पण मी तुमच्यासाठी काहीच न बोलता व्हिडिओ घेऊन येतोय. ओके, चला आता हे जे काय असणार आहे साईज सांगितली. त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला येतो लेअर पॅलेटवरती. ओके, इथे बघू शकता आपण बॅकग्राऊंड आता काय केलं आहे, हे तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत असेल. हे काय असणार आहे एक पाहून एक तुम्हाला सांगून देतो, जे रिबीन असतं म्हणून. ओके, पिंक कलरचं रिबीन म्हणून आपण सर्च केलेलं आहे कुठे, गुगलला. ओके, पिंक कलरचं रिबीन सर्च करा, तुम्हाला भरपूर सारे येऊन जातील. त्यांना थोडासा ब्लर इफेक्ट मारायचा, ब्लर मारल्याच्या नंतर एकदम बॅकग्राऊंडला गेलं आहे, त्याच्यानंतर आपण याला लॉक मारूया. ओके, बॅकग्राऊंडला काय गेल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण शेप प्रोव्हाइड केली आहेत. ओके, तुम्हाला म्हणून वरती आय बटनमध्ये शेपची लिंक येऊन जाईल. ओके, तर शेपचे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर नक्की व्हिडिओ आपण प्रोव्हाइड केलेला आहे, आय बटनवरती येईल, तुम्ही जाऊन त्या लिंकवरती जाऊन तुम्ही शेप्स वगैरे जे आहेत ते डाउनलोड करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, त्यापैकीच हा एक शेप्स आपण इथे घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल SHZ म्हणून एक. ओके, त्याला आपण सिम्पल नाव दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. कोणताही तुम्ही शेप्स घेऊ शकता, किंवा मी तर आता तुम्ही तो मला नाही वाटत की तुम्ही जाऊन घ्याल म्हणून. ओके, ज्यांना गरज असेल, ज्यांना नवीन क्रिएटिव्हिटी डिझाईन बनवायची असेल ते घेऊ शकतात, पण तुम्ही तर आता डायरेक्ट ज्यांना जशी भेटते त्याच्यामध्येच डिझाईन सुरू करतील. ओके, तरी पण तुम्हाला सांगतोय वरती आय बटनमध्ये व्हिडिओ आहे, जाऊन तुम्ही चेक करून घ्या. ओके, त्यापैकी एक शेप आपण इथे काय केलेलं आहे, ॲड केलेला आहे. ओके, शेप त्याला आपण काय केलं आहे, इथे बघू शकता लाईट पिंक ग्रेडियंट म्हणून एक फिल केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर वरती एवढं सर्व ॲडेटेबल कोणच नाही, तो सेम शेप्स आपण काय केलेलं आहे वरती घेतलेला आहे, कारण की आपण त्याला काय केलेलं आहे बॉर्डर दिलेली आहे. ओके, लक्षात ठेवा. ओके, 49 त्याला जी बॉर्डर दिलेली आहे म्हणून ते बॉर्डर आपण दिलेली आहे ग्रेडियंट ओव्हरलेमध्ये. ओके, लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरती बघू शकता एक आपण काय केलेलं आहे, एक तुम्हाला इथे दिसेल बघू शकता हलकासा असा व्हाईटचा बाउंड तुम्हाला दिसतंय, त्याला आपण काय केलं त्याची ऑपोजिटी 15% म्हणजे एक बॅकग्राऊंडला हे आहे काय त्याला म्हणू शकतो डिझाईन आहे, लक्षात ठेवा. डिझाईनचं बॅकग्राऊंड आहे ते क्लिपिंग मास्क केलेलं आहे, लक्षात ठेवा. ऑपोजिटी 15 ठेवून आपण त्याची क्लिपिंग मास्क केलेलं आहे. हे झालं बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर पुढे येतो इथे बघू शकता फ्लावर ॲड केलेले आहेत एकदम कडकमध्ये, कडक लोक देतात म्हणून नाद खोलना एकदम विषय हार्डमध्ये आपण काय केलेलं आहे डिझाईन केलेलं आहे. बघू शकता विदाऊट फोटोवाली आहे म्हणून तुम्ही याच्यामध्ये फोटोही ॲड करू शकता, लक्षात ठेवा. Wedding Invitation जर कार्ड तुमच्याजवळ आले डिझाईनसाठी तुम्ही यामध्ये कडक डिझाईन करू शकता, आकर्षक पैसे वगैरे तुम्ही घेऊ शकता. ओके, तुमच्या कामानुसार क्वालिटीनुसार, कारण आपले डिझाईन ते एकदम क्वालिटीमध्येच असते, लक्षात ठेवा, कारण का आपण एकदम काम क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे वरती बघू शकता सस्नेह निमंत्रणासाठी आहे. इथे बघू शकता सस्नेह निमंत्रणची जी PNG असणार आहे ती आपण इथे ॲड केले. त्याच्यावरती आता बघू शकता जे काही सस्नेह निमंत्रण वगैरे जे असेल ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. सस्नेह निमंत्रण तुम्हाला इथं माहीत असेल. ओके, इथं बघू शकता सस्नेह निमंत्रण हे काय असणार आहे ओव्हरले, आपण ओव्हरले केलेलं आहे. ओव्हरले केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे इफेक्ट मारलेलं आहे, म्हणजे जे की असेल ते. त्याच्यानंतर वरती इथे बघू शकता आपले लाडके गणपती बाप्पा इथे वरती घेऊन आलेले आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती बघू शकता. त्याच्यानंतर पुढे इथे श्री गणेशाय नमः. ओके, इथे लेअरमध्ये बघू शकता जे फॉन्ट वगैरे जे वापरतो एकदम कडकमध्ये फॉन्ट आहेत, लक्षात ठेवा. सर्व ॲडेबल इथे बघू शकता सस्ते निमंत्रणचे जे काय असेल ते सर्व ॲडेबल आपलं मटेरियल भेटून जातं तुम्हाला. ओके, असं कोणीच तुम्हाला देणार नाही, सर्व लॉक करून देतील, पण आपल्या चॅनलवरती पूर्ण ॲडेबल असतं, जेणेकरून तुम्हाला एकदम शिकायला व चांगलं मिळेल. ओके, त्याच्यानंतर हा फॉन्ट तुम्हाला सांगून देतो भावांनो. ओके, हा जो फॉन्ट आहे ना कडकमध्ये फॉन्ट आहे पूजा आणि मंगेश, याच्यावरती डबल क्लिक करूया. डबल क्लिक केल्याच्या नंतर इथे वरती नाव येईल DG Shiva NS. कडक DG Shiva जे तुम्हाला यूट्यूबला वगैरे चॅनल बघून भेटून जाईल, DG font जर तुम्ही सर्च केले तर. ओके, त्यांचं ऑफिशियल चॅनल आहे किंवा ते ऑफिशियल त्यांची साईट वगैरे आहे, तुम्ही त्यांच्याकडनं जाऊन परचेस करू शकता फॉन्ट, कारण की हे फॉन्ट एकदम पेडमध्ये आहेत. ओके, फ्री मिळणार नाही, लक्षात ठेवा. परत कमेंट नका करू की भाऊ फॉन्ट फ्री नाही आहे म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण काय केलेलं आहे, त्यांचे जी नाव वगैरे असतील ते यामध्ये ॲड केलेले आहे, तुम्हाला इथे दिसत असतील. ओके, नसेल दिसत झूम करून दाखवतो. ओके, बघू शकता फुल एकदम क्रिएटिव्ह डिझाईन आहे आपल्या चॅनलवरती. ओके, पूर्ण डिझाईन, आपला जो कीबोर्ड आहे त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. ओके, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर पुढे येऊया. इथे बघू शकता आपण इथे काय केले तुम्हाला दिसत असेल कळस वगैरे इथे ॲड केलेलं आहे. त्याच्या खाली शॅडो वगैरे प्लस इथे बघू शकता एकदम क्रिएटिव्हिटीनुसार आपण काय केले डिझाईन करत असतो, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघत नाहीत. ओके, त्याच्यानंतर पुढे ते पाहून ओके 26. त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता हे आता आपण काय लिहिणार आहे, जे शुभविवाहासाठी आपण कॅलिग्राफी म्हणजे जी PNG आहे इथे बघू शकता शुभविवाह सोहळा. ओके, तुम्हाला दिसते ही कडक PNG आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. त्याला आपण कोणता कलर काय इफेक्ट मारले सांगू देतो. बिलीव इम्बोस म्हणजे बोल्ड नावाचा इफेक्ट आहे. कलर ओव्हरले म्हणजे ज्याला एक नॉर्मल, कारण की त्याला कलर आपला जो डिफॉल्ट आहे हा कलर आहे, लक्षात ठेवा. जो मी तुम्हाला ऑलरेडी आपले जे शुभविवाह PNGs provide केले त्यामध्ये कलर आहे, त्या कलरला मी चेंज केलेला आहे, फक्त जो आपण टेक्स्टला कलर ठेवलेला आहे. ओके, त्याच्यानंतर डेट वगैरे आपण इथे खाली बघू शकता गुरुवार दिनांक जे काय असेल ते इथे ॲड केलेलं आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतरचा जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल त्यासाठी नक्की कमेंट करा, पण कमेंट ऑफ ठेवतो, लक्षात ठेवा, कारण की तुम्ही कमेंटमध्ये पासवर्ड सांगून देता. ओके, तर ते पासवर्ड विचारण्यासाठी किंवा सांगण्यासाठी म्हणून कमेंट नाही करत तुम्हाला. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता हे जे आता याला आपण काय केलं आहे, जे लेअर आहेत वरती खाली झाली आहेत, लक्षात ठेवा, त्यांना सिक्वेन्स वाईज लावायला लागेल भावून. ओके, तुम्ही फक्त इथे बघून घ्या काय काय मी यूज करतोय, जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, इथे बघू शकता आता हे विवाह स्थलसाठी आपण बघू शकता क्रिएटिव्ह पूर्ण इथे बघू शकता एक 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 जे काही सर्व आहे ते सर्व ॲडेटेबल व एकदम लेअर वाईज चेंजिंग तुम्ही करू शकता. ओके, फॉन्ट सांगून देतो तुम्हाला, हा जो फॉन्ट आहे ना ह्या फॉन्टवरती क्लिक करायचं आणि याच्यावरती जाऊन अनेक देवनागरी फॉन्ट आहे, लक्षात ठेवा, अनेक देवनागरी जर तुम्हाला गुगलला भेटून जातील कडक देवनागरी फॉन्ट सर्च केले तर. ओके, त्यापैकीच फॉन्ट आहेत. ओके, जे आपण सर्व याच्यामध्ये डिझाईन करत असतो. ओके, इथे बघू शकता पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर आता इथे खाली बघू शकता जे काही हळदी समारंभ वगैरे जर असेल, कस्टमरनी जर तुम्हाला सांगितलं की बाबा आमच्या असं असे रिक्वायरमेंट आहे, तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला ॲड करावं लागेल. ओके, इथे बघू शकता पूर्ण डिझाईन याच्यामध्ये ॲड झालेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे येऊया. ओके, इथे बघू शकता तुम्हाला दिसते एकदम कडकमध्ये जी खाली बघू शकता निमंत्रक समस्त सानप परिवार. ओके, जसं जे काही असेल जे तुम्हाला ऑर्डर वगैरे येईल, इथे बघू शकता मोराची जी PNG आहे, ओके, ती पण आपण यामध्ये ॲड केलेली आहे. क्रिएटिव्ह इथे बघू शकता पूर्ण जो आपला जो वॉटरमार्क लोगो आहे तो पण यामध्ये तुम्हाला दिसून येईल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला दिसते हे जे आहे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 85 85. ओके, तर म्हणून एकदम कडक अशी लग्नपत्रिका वगैरे जे इथे बघू शकता जे तुम्हाला माहिती असेल. ओके, इथे बाशिंग वगैरे जे काय असेल ते आपण इथे क्रिएटिव्ह केलेली आहे. ओके, पूर्ण ॲडेटेबल डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशाच्या डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.